नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांसाठी आज आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीत महाभरती निघाली आहे. विविध पदासाठी ही भरती होत आहे. या भरतीसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तब्बल 4494 जागासाठी ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. तर याची डिटेल माहिती बघण्याआधी सर्वांना एक विनंती आहे, चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूच्या घंटीच्या बटनावर क्लिक करा, म्हणजे रोजच्या रोज जे भरतीचे नोटिफिकेशन ते सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. अर्ज करण्यास इच्छुक असलेले उमेदवार फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करू शकतात. बघा, ऑनलाईन पद्धतीने इथे अर्ज करू शकतो, त्यामुळे आपण कुठेही असलो तरी पण आपण तिथूनच अर्ज करू शकणार आहोत. लक्षात असून अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 9 ऑगस्ट 2024. त्यापूर्वी उमेदवाराने अर्ज करून घ्यावा. रिक्त पदाचे नाव व शैक्षणिक पात्रता. कार्यकारी अभियंता पारेषण असे कार्यकारी अभियंताचे 25 जागा आहे. याची शैक्षणिक पात्रता आहे BE BTech electrical. इलेक्ट्रिकलमध्ये तुमचं जर BE झालेलं असेल किंवा BTech झालेले असेल तर तुम्ही कार्यकारी अभियंता म्हणून लागू शकतात आणि त्यासाठी तुम्हाला 9 वर्ष अनुभव किंवा अतिरिक्त कार्यकारी अभियंता म्हणून 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. नंबर 2चं पद आहे अतिरिक्त कार्यकारी अभियंता. यासाठी 333 जागा आहे. याची शैक्षणिक पात्रता BE BTech electrical, इलेक्ट्रिकलमध्ये BE BTech झालेलं पाहिजे आणि त्यासाठी 7 वर्ष अनुभव किंवा अतिरिक्त कार्यकारी अभियंता म्हणून 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. 3 नंबरचं पद आहे उपकार्यकारी अभियंता. यासाठी 132 जागा आहे. त्यासाठी शैक्षणिक पात्रता BE BTech electrical आणि पॉवर ट्रान्समिशनचा एकूण 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. 4 नंबरचं पद आहे सहाय्यक अभियंता. यासाठी 419 पदे आहेत. त्यासाठी सुद्धा पात्रता आहे BE BTech electrical. 5 नंबरचं पद आहे सहाय्यक अभियंता दूरसंचार. यासाठी 9 पद आहे आणि त्याची शैक्षणिक पात्रता BE BTech electronic and टेलिकम्युनिकेशनमध्ये जरी तुमचं BE झालेलं असेल तरी तुम्ही इथे अर्ज करू शकतात. 6 नंबरचं पद आहे वरिष्ठ तंत्रज्ञ. यासाठी 126 जागा आहे. त्यांची शैक्षणिक पात्रता आहे ITI NCVT वीजतंत्री किंवा NCTVT नवी दिल्लीद्वारे पुरस्कृत सेंटर ऑफ एक्सलन्स इलेक्ट्रिकल सेक्टरच्या योजनेअंतर्गत 2 वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेले उमेदवार आणि 6 वर्षाचा अनुभव पाहिजे. 7 नंबरचं पद आहे तंत्रज्ञ.
यासाठी 185 जागा आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता तुम्हाला ITI, NCVT वीजतंत्री किंवा NCTVT नवी दिल्लीद्वारे पुरस्कृत सेंटर ऑफ एक्सलन्स इलेक्ट्रिकल सेंटरच्या योजनेअंतर्गत 2 वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेले उमेदवार हवे आहेत. त्यांना 4 वर्ष अनुभव पण असला तर चांगलीच गोष्ट आहे. 8 नंबरचं पद आहे तंत्रज्ञ 2. त्यासाठी 293 पदे आहेत. त्यांची पण शैक्षणिक पात्रता आहे ITI, NCVT वीजतंत्री किंवा NCTVT नवी दिल्लीद्वारे पुरस्कृत सेंटर ऑफ एक्सलन्स इलेक्ट्रिकल सेक्टरच्या योजनेअंतर्गत 2 वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेले उमेदवार आणि 2 वर्ष अनुभव पाहिजे. 9 नंबरचं पद आहे विद्युत सहाय्यक पारेषण प्रणाली, 2623 जागा आहे. यांच्यासाठी पण शैक्षणिक पात्रता ITI, NCVT वीजतंत्री किंवा NCTVT नवी दिल्लीद्वारे पुरस्कृत सेंटर ऑफ एक्सलन्स इलेक्ट्रिकल सेक्टरच्या योजनेअंतर्गत 2 वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेले उमेदवार. 10 नंबरचं पद आहे सहाय्यक अभियंता. यांच्यासाठी 132 जागा आहे आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा कंप्लीट केलेला पाहिजे आणि 5 वर्ष अनुभव किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पदवी असलेले सहाय्यक अभियंता म्हणून लागू शकतात. वरिष्ठ तंत्रज्ञ यांच्यासाठी 92 जागा आहे आणि शैक्षणिक पात्रता ITI, NCVT वीजतंत्री, तारतंत्री किंवा NCTVT नवी दिल्लीद्वारे पुरस्कृत सेंटर ऑफ एक्सलन्सच्या योजनेअंतर्गत 2 वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेले उमेदवार, 6 वर्ष अनुभव. 12 नंबरचं पद आहे तंत्रज्ञ. यांच्यासाठी 125 जागा आहे आणि शैक्षणिक पात्रता ITI, NCTVT वीजतंत्री, तारतंत्री किंवा NCTVT नवी दिल्लीद्वारे पुरस्कृत सेंटर ऑफ एक्सलन्स इलेक्ट्रिक सेक्टरच्या योजनेअंतर्गत 2 वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेले उमेदवार आणि 4 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. 13 नंबरचं पद आहे तंत्रज्ञ 2. यांसाठी 200 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता ITI, NCTVT वीजतंत्री, तारतंत्री किंवा NCTVT नवी दिल्लीद्वारे पुरस्कृत सेंटर ऑफ एक्सलन्स इलेक्ट्रिकल सेंटरच्या योजनेअंतर्गत 2 वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेले उमेदवार, 2 वर्ष अनुभव आवश्यक आहे. वयाची अट काय आहे? तर या भरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांचे वय 31 जुलै 2024 रोजी 18 ते 57 वर्ष, पदानुसार वयोमर्यादा वेगवेगळी आहे. मागासवर्गीय, आदुग, अनाथ यांच्यासाठी 5 वर्ष वयाची सूट आहे. आणि परीक्षा फी किती लागेल? तर खुला प्रवर्ग, मागासवर्गीय, आदुग, अनाथी यांच्यासाठी पद 1 ते 5साठी 700 खुल्या प्रवर्गासाठी 700 आहे आणि मागासवर्गीयांसाठी 350. पद क्रमांक 6, 7, 8 साठी खुल्या प्रवर्गासाठी 600, मागासवर्गीयांसाठी 300. पद क्रमांक 9 यांच्यासाठी खुल्या प्रवर्गासाठी 500, मागासवर्गीयांसाठी 250. पद 10 यांच्यासाठी खुल्या प्रवर्ग म्हणजे ओपनसाठी 700 आणि मागासवर्गीयांसाठी 350. पद क्रमांक 11 ते 13 खुल्या प्रवर्गासाठी 600 आणि मागासवर्गीयांसाठी 300 आहे. ऑनलाईन अर्जाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर अशाच नवनवीन भरतीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट भरतीसहित.